की ज्यावेळी पंतप्रधानांना लोकसभेमध्ये पूर्ण बहुमत असतं त्यावेळी सर्व यंत्रणा त्यांच्या दबावाखाली येतात आणि तसं जर का झालं तर ते एका दृष्टीने एकपक्ष पद्धतीकडे किंवा हुकुमशाहीकडे ती वाटचाल चालू होते. आणि हे धोकादायक असतं की त्यावेळी ॲक्च्युअली राजीव गांधींकडे लोक येत होते तरी त्यांनी हा कायदा आणला होता. तेव्हा हे पक्षांतर थांबवणं हा त्याचा उद्देश आहे. तेव्हा हा कायदा जर का भक्कम झाला तरच भारताच्या लोकशाहीला आशा आहे, नाही तर नुसतं एम एल ए आणि एम पीज कोणाकडे जास्त आहेत यावर जर का पक्ष ठरवला गेला तर ते लोकशाहीला धोकादायक आहे. कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एम एल ए काय किंवा एम पीज काय यांना अनेक रीतीचे आमिष दाखवून त्यांच्यावर दडपण आणून त्यांना विकत घेता येतं. हे दुर्दैवाची गोष्ट.
आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात जो निर्णय आलेला आहे, तर अपेक्षा होती की राहुल नार्वेकरांचा शिवसेनेच्या जो निकाल होता त्या व्यतिरिक्त वेगळा काहीतरी निर्णय असेल, मात्र शिवसेनेच्या संदर्भात जो निकाल दिला तोच निकाल आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात पाहायला मिळाला.
कसं आहे, सकाळी निर्णय काय लागेल याबद्दल मी सर्व चॅनेल्स बरोबर बोललो होतो, त्यामुळे आत्ता पुन्हा वेगळं खरं बोलण्याची गरज पण नाही आहे की इंग्लंडमध्ये स्पीकर जो असतो तो अंपायरसारखं काम करतो आणि तो स्पीकर झाल्यानंतर आपल्या पक्षाचा राजीनामा देतो. तो पुन्हा निवडणुकीला उभं राहिला तर त्याच्यासमोर कोणी उभं राहत नाही, तो अनअपोज निवडून येतो आणि त्यामुळे तो अंपायर असतो. आपल्याकडचा स्पीकर जो आहे तो राजकीय पक्षाचा मेंबर असतो आणि त्यामुळे त्याच्याकडनं पूर्ण अंपायरसारखी अपेक्षा करणंच मुळात चुकीचं ठरतं. आता ही जी विश्वासार्हता स्पीकरवरची, गव्हर्नरवरची किंवा इलेक्शन कमिशनवरची कमी होतीये, हा माझ्या मते आपल्या लोकशाहीच्या दृष्टीने फार महत्त्वाचा प्रश्न आहे. सुप्रीम कोर्टाने अत्यंत स्वच्छ शब्दात सांगितलेलं आहे, पाच जजेसच्या एकमताचं बेंच आहे ते, त्यांनी असं सांगितलं आहे की पक्ष कोणाचं हे ठरवताना पक्षाची ओरिजिनल संघटना जी आहे त्यातलं बलाबल काय आहे, त्यांची घटना काय आहे, त्यांची आयडिओलॉजी काय आहे, त्या आयडिओलॉजीप्रमाणे जास्त कोण चालत आहे, आणि चौथी गोष्ट जी आहे ती विधानसभा आणि लोकसभेतले जे सदस्य आहेत त्यांचं बहुमत, या सगळ्याचा विचार करून पक्ष कोणाचा हे ठरवावं लागतं. आता आजचा जो निर्णय आहे तो या निर्णयाच्या दृष्टीने पाहिलं तर एका अर्थाने घटनेचं अधःपतन आहे असं मी म्हणेन. मी गेले पन्नास वर्ष राज्यघटना शिकवतोय, तेव्हा घटनेत लिहिलेला कायदा आणि त्या कायद्याप्रमाणे वागण्याची वृत्ती या दोन वेगळ्या गोष्टी असतात. तर आपण फक्त कायद्याचं विश्लेषण करतोय आणि घटनेचा जो आत्मा आहे तो कुठेतरी दुसरीकडेच राहतोय.
आता एक राजकारणातली गोष्ट लक्षात घ्या, हे माझा शोध नाहीये, हे राज्यशास्त्रामध्ये शिकवतात की ज्यावेळी पंतप्रधानांना लोकसभेमध्ये पूर्ण बहुमत असतं त्यावेळी सर्व यंत्रणा त्यांच्या दबावाखाली येतात आणि तसं जर का झालं तर ते एका दृष्टीने एकपक्ष पद्धतीकडे किंवा हुकुमशाहीकडे ती वाटचाल चालू होते आणि हे धोकादायक असतं. आता एक लक्षात घ्या, एक भाबडी आशा माझी अशी आहे की गव्हर्नर चुकला किंवा स्पीकर चुकले किंवा इलेक्शन कमिशन चुकलं तर त्याच्या विरुद्ध अपील हे सुप्रीम कोर्टाकडे करता येतं आणि त्यामुळे अर्थातच याच्या विरुद्धचं अपील हे सुप्रीम कोर्टाकडे जाईल आणि शेवट सुप्रीम कोर्ट निर्णय घेईल की काय चुकीचं आहे काय बरोबर आहे. दहाव्या शेड्यूलचा करेक्ट अर्थ लावणं ही सुप्रीम कोर्टाची शेवट जबाबदारी आहे, because Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution. पण गमतीची गोष्ट अशी आहे की मागच्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टाने अनेक गोष्टी बरोबर सांगितल्या, परंतु अनेक पळवाटा पण ठेवल्या की ज्यामुळे आत्ताचं सरकार अजून चालू आहे की दोन तृतीयांश लोक एकाच वेळी जायला पाहिजेत, हा राज्यघटनेचा मूळ अर्थ आहे दहाव्या शेड्यूलचा, त्याचं स्पष्टीकरण सुप्रीम कोर्टाने केलं नाही. आता हे सगळं आता आजच्या निकालाकडे मी येतो की काही गोष्टी मला फार आश्चर्यकारक वाटल्यात आजच्या. त्यांनी असं सांगितलं की पक्षांतर करणं, या पक्षातून त्या पक्षात उडी मारणं वगैरे ही रियालिटी आहे आणि ही रियालिटी जी आहे ती अंतर्गत मतभेदामुळे आहे. त्यांनी इंट्रा पार्टी शब्द वापरला, मागच्या निकालामध्ये ते चुकून इंटर पार्टी म्हणाले होते, ते त्यांना कदाचित कळला नसेल दोन्हीतला फरक. इंट्रा पार्टी म्हणजे पार्टीच्या आतमध्ये झालेला डिफरन्स जो आहे तो आणि डिफेक्शन या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे पक्षामध्ये आतमध्ये जर भांडण झालं तर ते डिफेक्शन कायद्याखाली येतच नाही, म्हणजे दहाव्या शेड्यूल खाली येतच नाही, असा एक अद्भुत शोध पण आज लागलेला आहे. तसा आम्ही वर्गात शिकवू यापुढे, आत्तापर्यंत तसं शिकवत नव्हतो, परंतु आत्ताचा जो स्पीकर आहे आणि त्यांनी असं सांगितलं की दहाव्या शेड्यूलचा उपयोग हा इंटरनल ऑपोजिशन क्रश करण्याकरता केला जावा तर तसा उद्देश नाहीये. आता मी तुम्हाला माझं मत सांगतो की दहावं शेड्यूल कशाकरता केलं की हा जो पक्ष बदलत होते लोक, आयडिओलॉजीला सोडून पक्ष बदलत होते, अनेक कारणांनी पक्ष बदलतात लोक, ते मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. त्यामुळे राजकीय भ्रष्टाचार वाढतो आणि हा भ्रष्-, राजकीय भ्रष्टाचार रोखण्याकरता राजीव गांधींनी टेन्थ शेड्यूल आणलं होतं, पक्षांतरबंदी कायदा आणला होता. एक लक्षात घ्या की त्यावेळी ऍक्च्युअली राजीव गांधींकडे लोक येत होते तरी त्यांनी हा कायदा आणला होता. तेव्हा हे पक्षांतर थांबवणं हा त्याचा उद्देश आहे. तेव्हा हा कायदा जर का भक्कम झाला तरच भारताच्या लोकशाहीला आशा आहे, नाहीतर नुसतं एम एल ए आणि एम पीज कोणाकडे जास्त आहेत यावर जर का पक्ष ठरवला गेला तर ते लोकशाहीला धोकादायक आहे. कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एम एल ए काय किंवा एम पीज काय यांना अनेक रीतीचे आमिष दाखवून त्यांच्यावर दडपण आणून त्यांना विकत घेता येतं, हे दुर्दैवाची गोष्ट आहे.
आणखी एक तुम्हाला जाता जाता सांगतो की इतर देशांमध्ये जिथे समृद्ध लोकशाही आहे, इंग्लंडसारख्या ठिकाणी, तिथे तुम्ही पक्ष सोडलात तर दुसऱ्या पक्षात तुमचं स्वागत होत नाही. इथे आपल्या इथे काय होत आहे की दुसऱ्या पक्षातही त्यांचं स्वागत होत आहे आणि इथे कुठेतरी लोकशाहीचं अधःपतन चालू झालेलं आहे. त्यामुळे आता सर्व जबाबदारी याच्या पुढची सुप्रीम कोर्टावर आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन मी आज सकाळी तुम्हाला सांगितलं तसं की याच्यानंतरचं अंतिम कोर्ट जे आहे ते भारताची जनता आणि निवडणुका हे आहे. शेवट आपली राज्यघटना जी आहे ती we the people of India या वाक्याने चालू होते. तेव्हा एखादी गोष्ट जर का चुकीची घडत असेल तर ती दुरुस्त करण्याचा अधिकार हा अंतिम विश्लेषणामध्ये लोकांकडे आहे. इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केल्यावर त्यांना सत्तेवरनं लोकांनी दूर केलं होतं. त्यानंतर जनता पक्ष आला, त्यांनी नीट कारभार केला नाही तर इंदिरा गांधींना पुन्हा टू थर्ड्स मेजॉरिटीने निवडून दिलं होतं. तेव्हा भारतीय लोकशाहीचं शहाणपण हे खूप समृद्ध आहे आणि त्यामुळे माझा भारतीय जनतेवर विश्वास आहे. तेव्हा आता निवडणुकांमध्ये आपण बघू की ठाकरे गट बरोबर आहे का शिंदे गट बरोबर आहे किंवा अजित पवार बरोबर आहेत का शरद पवार बरोबर आहेत, हे लोक ठरवतील. Thank you.